आपण नवीन गोष्टी कशा शिकतो? म्हणजे एखादी नवीन भाषा शिकणं असो किंवा गिटार वाजवायला शिकणं असो, अगदी लहानपणी सायकल चालवणं, यामागे नक्की काय घडत असतं? केवळ करत करत गोष्टी येतात की आपल्या नकळत आपलं मन काही काही नियमांनुसार काम करत असतं?
हा खूपच महत्वाचा प्रश्न आहे, कारण शिकणं ही इतकी नैसर्गिक गोष्ट वाटते आपल्याला की आपण त्यामागे असलेल्या प्रक्रियेचा सहसा विचारच करत नाही. आज आपल्याकडे मानसशास्त्रातल्या काही मूलभूत कल्पना आहेत ज्या याच प्रश्नाच्या मुळाशी जातात. आपण बघणार आहोत की आपलं वर्तन, आपल्या सवयी त्या कशा घडतात.
आणि त्यासाठी आपल्या स्रोतांमध्ये दोन मोठी नावं आहेत, एडवर्ड थॉर्नडाईक आणि बी.एफ.स्किनर. या दोघांनी प्राण्यांवर प्रयोग करून माणसाच्या शिकण्याबद्दल काही विलक्षण निष्कर्ष काढले. चला तर मग या विचारांच्या दुनियेत जरा खोलवर जाऊया आणि समजून घेऊया की आपलं शिकणं नक्की चालतं तरी कसं. सुरुवात थॉर्नडाईक यांच्यापासून करूया. त्यांनी शिकण्याचे तीन मुख्य नियम सांगितले आहेत. त्यातला पहिला आहे सज्जतेचा नियम, लॉ ऑफ रेडीनेस. आता नावावरून वाटतं की शिकायला तयार असणं, पण याचा नेमका अर्थ काय? म्हणजे फक्त वर्गात शांत बसून लक्ष देणं म्हणजे सज्जता का?
नाही, अजिबात नाही. ही संकल्पना त्यापेक्षा खूप खोल आहे. थॉर्नडाईक यांच्या मते सज्जता म्हणजे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक तयारीचा संगम. याला असं समजूया की तुम्ही लहान मुलाला थेट बीजगणित शिकवायला लागलात तर ते ते त्याच्या डोक्यावरूनच जाणार.
हो, साहजिक आहे.
कारण ते समजून घेण्याइतका त्याचा मेंदू तयार झालेला नसतो. ही झाली बौद्धिक सज्जता.
बरोबर. आणि समजा एखाद्याला खूप ताप आला असेल किंवा तो रात्री नीट झोपला नसेल, तर त्याला जगातली सगळ्यात सोपी गोष्टही शिकवणं अवघड होईल. ही झाली शारीरिक सज्जता.
अगदी बरोबर. आणि तिसरी आणि माझ्या मते सगळ्यात महत्वाची आहे मानसिक सज्जता, म्हणजे शिकण्याची इच्छा. जर शिकणाऱ्याला त्या विषयात रसच नसेल, जबरदस्तीने बसवलं असेल, तर त्याचं लक्षच लागणार नाही. त्यामुळे थॉर्नडाईक म्हणतात की शिकण्याची प्रक्रिया तेव्हाच प्रभावी होते जेव्हा शिकणारा सर्व बाजूंनी तयार असतो. त्याला एक प्रकारे शिकण्याची भूक लागलेली असते.
आता येतो दुसरा नियम, सरावाचा नियम किंवा लॉ ऑफ एक्सरसाइज. हे तर अगदी ओळखीचं वाटतंय. Practice makes a man perfect हे आपण ऐकतच आलोय. पण यामागे मेंदूत नक्की काय घडत असतं?
इथेच थॉर्नडाईक यांची खरी गंमत आहे. ते म्हणतात की जेव्हा आपण एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करतो, तेव्हा आपल्या मेंदूत परिस्थिती आणि प्रतिक्रिया यांच्यातील चेतासंस्थेतील संबंध, म्हणजे न्यूरल कनेक्शन, ते अधिक घट्ट होतात. याला आपण एका सोप्या उदाहरणाने समजूया. आपल्या मेंदूमध्ये माहितीसाठी असंख्य पायवाट्या आहेत असं समजा. जेव्हा आपण एखादी गोष्ट पहिल्यांदा शिकतो, तेव्हा आपण गवतातून एक नवी कच्ची पायवाट तयार करत असतो.
म्हणजे सुरुवातीला गाडी चालवताना जसं प्रत्येक गोष्ट, क्लच, ब्रेक, गिअर हे सगळं आठवून करावं लागतं तसं का?
परफेक्ट, अगदी तेच. पण जितका जास्त सराव करू तितकी ती पायवाट रुंद आणि पक्की होत जाते.
शेवटी ती इतकी पक्की होते की आपल्याला विचार न करताही त्यावरून चालता येतं. गाडी चालवताना आपण गाणी ऐकतो, गप्पा मारतो, पण आपले हातपाय आपोआप काम करत असतात. कारण ती पायवाट आता एक महामार्ग बनलेली असते. हाच तो न्यूरल कनेक्शन पक्का होण्याचा प्रकार आहे.
वा, हे उदाहरण एकदम मस्त आहे. आता जो तिसरा नियम आहे ना, तो मला सगळ्यात जास्त महत्वाचा वाटतो, कारण तो थेट आपल्या रोजच्या आयुष्याला भिडतो. तो आहे परिणामाचा नियम, लॉ ऑफ इफेक्ट.
हो, आणि हा मानसशास्त्रातील सर्वात प्रभावी नियमांपैकी एक आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर, ज्या कृतीचा परिणाम सुखद किंवा समाधानकारक असतो,
ती कृती आपण पुन्हा पुन्हा करतो.
अगदी. आणि ज्या कृतीचा परिणाम दुःखद किंवा त्रासदायक असतो, ती कृती आपण टाळतो.
हे तर आज प्रत्येक ॲपमध्ये दिसतं. सोशल मीडियावर फोटो टाकल्यावर मिळणारे लाईक्स किंवा कमेंट्स.
हां हां
तो जो छोटासा आनंदाचा धक्का बसतो, तोच हा सुखद परिणाम आहे आणि तोच आपल्याला परत परत पोस्ट करायला लावतो.
अगदी अचूक. किंवा ऑनलाईन गेममध्ये नाणी मिळाल्यावर जो टिंग असा आवाज येतो, तो सुद्धा याच नियमाचं उदाहरण आहे. थार्नडाईक यांनी मांजर आणि उंदरांवर जे प्रयोग केले, तेच सिद्धांत आज आपल्या डिजिटल वर्तनाला आकार देत आहेत. जेव्हा एखाद्या वर्तनाला सकारात्मक प्रतिसाद मिळतो, तेव्हा ते वर्तन अधिक मजबूत होतं.
लहान मुलांनी अभ्यास केल्यावर त्यांना शाबासकी देणं, हे सुद्धा याच नियमाचं उत्तम उदाहरण झालं मग.
हो, शाब्बासकीमुळे मिळणारा आनंद त्यांना पुन्हा अभ्यास करायला प्रोत्साहित करतो.
म्हणजे थार्नडाईक यांनी आपल्याला शिकण्याचे तीन मोठे मूलभूत स्तंभ दिले. शिकायला तयार राहा, भरपूर सराव करा आणि चांगल्या परिणामांची जोड द्या.
बरोबर.
शास्त्रज्ञाला वाटलं
की या एकाच स्तंभावर एक पूर्ण इमारत उभी करता येईल.
आणि ते होते बी.एफ. स्किनर. त्याने विचार केला की जर चांगल्या वाईट परिणामांमुळे वर्तन बदलत असेल, तर आपण या परिणामांना जाणीवपूर्वक नियंत्रित करून आपल्याला हवं तसं वर्तन घडवू शकतो का? आणि या एका प्रश्नातून मानसशास्त्रातल्या एका मोठ्या क्रांतीचा आणि त्या प्रसिद्ध स्किनर बॉक्सचा जन्म झाला.
हो, आपल्या स्रोतांमध्ये त्या पेटीचं चित्र आहे. एक छोटी पेटी, त्यात एक बटण किंवा तरफ आणि अन्न मिळण्याची जागा. स्किनर यांनी त्यात एक भुकेला उंदीर सोडला. सुरुवातीला तो इकडे तिकडे फिरत होता, पण चुकून त्याचा पाय त्या तर्फेवर पडला आणि त्याला खायला मिळालं.
बरोबर. आणि इथेच खरी गंमत सुरू होते. पहिल्यांदा हे चुकून घडलं, पण काही वेळाने उंदराच्या लक्षात आलं की तरफ दाबल्यावर अन्न मिळतं. म्हणजे तरफ दाबणे ही क्रिया अन्न मिळवणे या उद्दिष्टासाठी एक साधन बनली. म्हणूनच स्किनर यांच्या सिद्धांताला साधक अभिसंधान किंवा इन्स्ट्रुमेंटल कंडिशनिंग म्हणतात.
आणि मग काही वेळातच तो उंदीर थेट तर्फेपाशी जाऊन ती दाबू लागला. म्हणजे एका अर्थी स्किनर यांनी थार्नडाईक यांच्या परिणामाच्या नियमाला जणू काही हाय डेफिनिशनमध्ये दाखवलं.
छान शब्द आहे.
त्यांनी फक्त परिणाम महत्वाचा आहे असं नाही, तर तो परिणाम कधी, कसा आणि किती वेळा द्यायचा याचं एक शास्त्रच तयार केलं.
अगदी बरोबर. त्यांनी या प्रक्रियेला प्रबलन म्हणजे रिएन्फोर्समेंट असं नाव दिलं. प्रबलन म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी एखाद्या विशिष्ट वर्तनाची शक्यता वाढवते.
उंदराच्या प्रयोगात अन्न हे एक सकारात्मक प्रबलन आहे, पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट, कारण ते दिल्यामुळे तरफ दाबण्याच्या वर्तनाची शक्यता वाढली.
पण प्रबलन फक्त सकारात्मकच असतं का? म्हणजे काहीतरी चांगलं देऊनच वर्तन बदलता येतं?
नाही, आणि हाच स्किनर यांच्या सिद्धांतातला एक खूप रंजक भाग आहे. नकारात्मक प्रबलन नावाची ही एक संकल्पना आहे जी अनेकदा शिक्षेशी म्हणजे पनिशमेंटशी गोंधळात टाकली जाते. नकारात्मक प्रबलन म्हणजे शिक्षा नव्हे, तर एखादी त्रासदायक गोष्ट काढून घेणे.
अच्छा, म्हणजे कसं? एखादं उदाहरण देता येईल का याचं?
नक्कीच. आपण गाडी चालवताना सीटबेल्ट लावला नाही तर बीप बीप असा त्रासदायक आवाज येतो.
हो, येतो.
तो आवाज टाळण्यासाठी आपण सीटबेल्ट लावतो. सीटबेल्ट लावल्यावर तो आवाज बंद होतो, म्हणजे ती त्रासदायक गोष्ट निघून जाते. इथे आपल्याला सीटबेल्ट लावण्यासाठी कोणतं बक्षीस मिळत नाहीये, तर एका त्रासातून सुटका मिळतीये. हा आहे नकारात्मक प्रबलनाचा परिणाम. त्यामुळे आपलं सीटबेल्ट लावण्याचं वर्तन वाढतं.
म्हणजे शिक्षा आणि यातला फरक हा की शिक्षेमुळे वर्तन कमी होतं.
तर नकारात्मक प्रबलनामुळे सुद्धा वर्तन वाढतंच. अगदी बरोबर.
हे खूपच स्पष्ट झालं. पण हे सगळं ऐकून थोडं यांत्रिक नाही का वाटत? माणसाचं शिकणं म्हणजे काय, फक्त बक्षीस मिळवायसाठी किंवा त्रास टाळण्यासाठी बटन दाबण्यासारखं आहे. यात मग कुतूहल, सर्जनशीलता, आनंद या गोष्टी कुठे बसतात?
हा खूप महत्वाचा आणि योग्य आक्षेप आहे. स्किनर यांच्या सिद्धांतावर ही टीका नेहमीच केली जाते आणि म्हणूनच त्यांनी क्रमन्वित अध्ययन म्हणजे प्रोग्रॅम्ड लर्निंग नावाची एक पद्धत विकसित केली. त्यांच्या मते कितीही मोठी आणि अवघड संकल्पना असली तरी ती लहान लहान भागामध्ये विभागून प्रत्येक टप्प्यावर योग्य प्रतिसाद देऊन शिकवता येते.
हे ऐकून मला आजकालच्या डुओलिंगोसारख्या भाषा शिकण्याच्या ॲप्सची आठवण झाली.
अगदी.
ज्यात आपण एक छोटा धडा शिकतो, लगेच त्यावर प्रश्न सोडवतो आणि उत्तर बरोबर आलं की आपल्याला पॉइंट्स मिळतात किंवा आपण पुढच्या लेवलला जातो.
अगदी अचूक उदाहरण आहे. क्रमन्वित अध्ययनाचा तोच मूळ आधार आहे. शिकण्याची सामुग्री लहान भागांमध्ये म्हणजे फ्रेम्समध्ये विभागलेली असते. शिकणाऱ्याला प्रत्येक भाग वाचून त्यावर आधारित प्रश्नाचे उत्तर द्यावे लागते. उत्तर बरोबर आल्यास त्याला लगेचच शाब्बास किंवा बरोबर उत्तर असा प्रतिसाद मिळतो. हा प्रतिसादच एक प्रकारचं प्रबलन आहे, जे त्याला पुढे शिकायला प्रोत्साहित करतं. हे मान्य आहे की हे सर्जनशील कामासाठी उपयोगी नाही, पण जिथे कौशल्य किंवा माहिती टप्प्याटप्प्याने आत्मसात करायची आहे, तिथे ही पद्धत खूप प्रभावी ठरते.
तर ह्या सगळ्या चर्चेचा आपण आढावा घेतला तर काय दिसतं? थॉर्नडाईकने आपल्याला शिकण्याचा एक व्यापक आराखडा दिला.
तयार असणं, सराव करणं आणि परिणाम महत्वाचा असणं. हे नियम आपल्याला सांगतात की शिकण्याची प्रक्रिया कशी सुरू होते आणि कशी टिकते.
आणि स्किनर यांनी त्या आराखड्यातील परिणामाचा भागावर झूम इन करून त्याला अधिक तपशीलवार आणि उपयोजित बनवलं. त्यांनी आपल्याला दाखवून दिलं की प्रबलनाचा पद्धतशीर वापर करून वर्तनाला विशिष्ट आकार कसा देता येतो. थोडक्यात सांगायचं तर थार्नडाइक यांनी काय महत्वाचं आहे हे सांगितलं, तर स्किनर यांनी ते कसं करायचं याची एक शक्तिशाली पद्धत दिली.
म्हणजे थार्नडाइक यांनी पाया घातला,
तर स्किनर यांनी त्यावर एक अधिक तपशीलवार आणि व्यवहारिक इमारत उभी केली.
आज आपण शिकण्याच्या प्रक्रियेमागील काही मूलभूत पण अत्यंत प्रभावी सिद्धांत पाहिले. शिकण्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार असण्यापासून
सरावाचं महत्त्व आणि सकारात्मक किंवा नकारात्मक परिणामांची आपल्या वर्तनावरील पकड, या सगळ्यावर आपण चर्चा केली. आपण पाहिलं की थार्नडाइक यांनी प्रेरणा, सराव आणि भावना यांचा संबंध स्पष्ट केला. त्यांच्यामुळे आपल्याला कळतं की शिकणं ही एक केवळ बौद्धिक प्रक्रिया नाही, तर ती एक भावनिक आणि शारीरिक प्रक्रिया सुद्धा आहे. तर स्किनर यांनी वर्तनाला योग्य प्रबलनाने कसं वळण लावता येतं हे दाखवून शिक्षण, प्रशिक्षण, मानसशास्त्र आणि अगदी प्राणी प्रशिक्षणाच्या क्षेत्रातही क्रांती घडवली.
या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय. आपण आत्तापर्यंत बोललो ते बाह्य बक्षीस किंवा परिणामांबद्दल, जसं की उंदराला मिळणारं अन्न, विद्यार्थ्याला मिळणारी शाबासकी किंवा तो त्रासदायक अलार्म बंद होणं. पण अंतर्गत प्रेरणेचं काय? म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती कोणतंही बाह्य प्रबलन नसताना केवळ कुतूहल म्हणून किंवा शिकण्यातला निव्वळ आनंद म्हणून एखादी गोष्ट शिकते, तेव्हा त्या शिकण्याला या सिद्धांतांच्या चौकटीत कसं बसवता येईल?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
अनेक जण फक्त स्वतःच्या समाधानासाठी एखादं वाद्य शिकतात, चित्रकला जोपासतात किंवा अवघड पुस्तकं वाचतात. या प्रकारच्या शिकण्याचं विश्लेषण केवळ परिणामाच्या नियमाने करता येईल का, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न.